श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, बघा क्रमांक 14, कारभारी हालाप्पा सिद्धप्पा सुरनवर या नाथपंथी गावामध्ये मामांची पालखी आहे. त्या शेळके परिवारमध्ये आज 11 दिवस झालं मामांची पालखी या ठिकाणी आहे. तरी सकाळ संध्याकाळ मामाची आरती, महाप्रसाद, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. तसेच आज संक्रांती निमित्त आज मामांची मामासनी भाकरीचं भाजीचं निवद आज जवळजवळ 300 किलोमीटर असणारे तालुका सौंदत्ती, जिल्हा बेळगाव, गाव हिरेबुदनूर ह्या गावामधून मामा पहिला असायचे.
नाही नाही काय ए बाळांनो, चला तिकडे.
त्या गावातून मामाला संक्रांती निमित्ताने वर्षाने भाजी भाकरी काय देवाला निवद आवडत होतं, काय भाजरीचं भाकरीचं मामांचं निवदाचं ते सर्व करून आज जवळजवळ त्यांनी 5-6 दिवस झालं नियोजन करून तिथं त्यांची घरची सर्व त्यांची आज चौथी पिढी इथं आलेली आहे. म्हणजे जवळजवळ तिसरी पिढी राबती या, त्यांची चौथी पिढी सुद्धा ह्या ठिकाणी आलेली आहे. तरी ह्या मामांच्या पालखीचं महत्त्व म्हणजे एक मामाने त्यांच्या ताब्यात दिलं बकऱ्यांचं, अजून सुद्धा मामांचं परंपरा त्यांची चालत आलेलं आहे. तसेच मामांनी निवद असावं म्हणून त्यांनी वर्षातून ह्या ठिकाणी निवद करून येऊन येऊन मामांची संक्रांतीचा साजरा त्यांनी करत आहेत. अजून सुद्धा मामांच्या हातापासून चाललेलं आहे. इथनं पुढं सुद्धा त्यांनी करावं असे आम्ही मामाकडून मामांकडून मागून घेतो. बोला बोला balumamachya नावाने.